जरा सुद्धा माणसांना, माणसं बायकांची काही किंमत नसल्यावानी वागतात लोक. आ इथं जागा होती बघा, ही इथली जागा होती, इथं जागा होती, आता मागून इकडं पुढं आला आणि बाहेरच्या माणसाला जागा द्यायला लागलाय. आ अशी कुठं माणसं असतात होय? आ भंगार लोक सगळी. आ
मला घेऊ दे ना.
लगेच बाहेर कोण ओळखीचं होतं तर लगेच जागा दिली तिथं. आ एक तर कुठं कुठं उभं राहून यायचं आणि जागा देत नाहीत, काही नाहीत, बायकांना जागा देत नाही, त्यांना काय कळत नाही माणसांना. या हे बघा, आता टाकणार ते व्हिडिओ मी, जाऊ दे. हे बघा, हा इथं माणूस आता लागल्यात बोलवायला बाहेर, आता व्हिडिओ टाकणार आहे मी, जाऊ दे. महामंडळाची गाडी आहे ही, काय त्यांची स्वतःची गाडी आहे होय? बायकांना जागा देत नाहीत मालिक. जाऊ, गर्दी बघा. आता टाकणार व्हिडिओ, जाऊ दे तिकडे, काय बोलतो होईल. भीमाशंकर गाडी आहे, वडिलांना भेटायला जागा दिली नाही, हा बाहेरनं जागा दिली. इथं आता ही दोन लहान मुलं आहेत बघा, त्यांच्या शेजारी बसले बघा, ही दोन बारकी बारकी मुलं आहेत, त्यांनी जागा दिली मला बसायला, पण त्या माणसाने जागा दिली नाही. हा हे बघा इथं तो, हा तो टाकला माणूस दिसतोय. किती जागा गर्दी आहे बघा. हा ते बघा, तो चष्मीच माणूस दिसतोय बघा, ते बघा, चष्मीच माणूस दिसतोय बघा तिकडचा. हा ते बघा, दोन बाकड्यावर बसलेला. तिकडे खिडकी शेजारी जागा धरली त्यांनी. मग लय गर्दी गावाला आलं की गाड्यांना. बहीण आणि माझी चालले वडिलांना भेटायला. जागा दिली नाही म्हणून व्हिडिओ बनवलाय मी. हा अशी कुठं माणसं असतात होय? पर्स ठेवली होती मी तिथं, तर तो माणूस नाही ना, त्याच्या शेजारच्या माणसाला पुढं जागा दिली त्याने, हा आणि मला जागा दिली नाही म्हणून व्हिडिओ बनवलाय.